जय महाराष्ट्र. पुणे महानगरपालिका आयुक्त बंगल्यामध्ये चोरी झाली आणि ही चोरी थोडी थोडकी नसून लाखो रुपयांची चोरी झाली. यापूर्वीच या आयुक्त बंगल्यामध्ये राहत होते राजेंद्र भोसले. खरं बघायला गेलं तर राजेंद्र भोसले यांच्यावरती अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यांची कारकीर्द ही गाजली केवळ भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळेच. मग जाताना भोसले साहेब स्वतःबरोबर सामान घेऊन गेले की ते गेल्यानंतर सामान चोरीला गेले याचा सुद्धा पाठपुरावा हा झालाच पाहिजे आणि महापालिकेने याबाबत ठोस पावलं उचलत या सगळ्या गोष्टींची कडक आणि निपक्षपातीपणे चौकशीही केलीच पाहिजे. मुद्दा अजून एक आहे की याच महापालिका आयुक्तामध्ये आयुक्तालयांना आयुक्तांना प्रश्न विचारण्यात आले की ही चोरी झाली कशी, त्याची तक्रार दाखल केली का नाही आणि शिवाय वीस लाखाची निविदा कशासाठी काढण्यात आली, ह्या सगळ्या वस्तूंची खरेदी काढण्यास करण्यासाठी. खरं बघायला गेलं तर हा प्रश्न अतिशय स्वाभाविक आहे आणि संपूर्ण पुणेकरांच्या मनातला प्रश्न आहे. तर याबाबत जेव्हा प्रश्न विचारले गेले तेव्हा आयुक्त साहेब भडकले, वाटेल ते बोलायला लागले. हे वागणं खरं बघायला गेलं तर अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने राजकीय किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना अशा पद्धतीने चुकीचं बोलणं, चुकीची टिप्पणी करणं हे वाईट आहे. खरं पाहायला गेलं तर काल याच निमित्तानं संपूर्ण महापालिका आयुक्तातले अधिकारी आणि कर्मचारी यांनी एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला, आंदोलन केलं. खरं बघायला गेलं तर त्या आंदोलनामध्ये जे काही अधिकारी आहेत त्यांचे हात सुद्धा भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत आणि वर ते म्हणतात जर आरे जर तुम्ही आम्हाला आरेला कार्य केलं तर आम्ही सुद्धा जशास तसे उत्तर देऊ. म्हणजे प्रशासकराज आल्यापासनं ह्यांच्यावर कुणावरही कसलाही अंकुश राहिलेला नाही. यासाठी खरं पाहायला गेलं तर लवकरात लवकर निवडणुका येऊन या सगळ्यांना चाप बसवण्यासाठी आपल्या भागातले सर्व प्रतिनिधी हे महापालिकेमध्ये अत्यंत गरजेचे आहेत. आणि या सगळ्यावर जर अशाच पद्धतीने महापालिकातले अधिकारी उत्तर देणार असतील तर त्यांना सुद्धा जशास तसे उत्तर देण्यात येईल. जे वाघमारे, जगताप काल मोठ्या मोठ्या बाता महापालिकेमध्ये मारत होते तर त्यांच्या बुडाखाली किती अंधार आहे तो सुद्धा आता बाहेर येणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.